जसा भाव तसा देव. रामपूर गावात एक पुरातन शिवमंदिर होते. एक महिला दररोज त्या मंदिरात जायची. एके दिवशी त्या महिलेनं पुजाऱ्याला सांगितले की आता मी मंदिरात येणार नाही. यावर पुजाऱ्याने विचारले, का? मग ती बाई म्हणाली, मी लोकांना मंदिराच्या आवारात त्यांच्या फोनवरती त्यांच्या व्यवसायाबद्दल बोलताना बघते. काहींनी तर गप्पा मारण्याचे ठिकाण म्हणून मंदिराची निवड केलेली आहे. काही लोक पूजा, होम, हवन प्रामाणिकपणे कमी करतात आणि दिखावा जास्त करतात. यावर पुजारी काही काळ गप्प राहिला आणि नंतर म्हणाला, ते बरोबर आहे, पण तुमचा अंतिम निर्णय घेण्यापूर्वी मी जे सांगतो ते तुम्ही ऐका. बाई म्हणाल्या, तुम्ही मला सांगा काय करावे? तेव्हा पुजारी म्हणाला, एक ग्लास पाणी भरा आणि मंदिराच्या आवारात 2 प्रदक्षिणा करा. अट अशी आहे की त्या ग्लासातील पाण्याचा एक पण थेंब खाली पडता कामा नये. तेव्हा बाई म्हणाली, मी हे करू शकते. मग थोड्याच वेळात त्या बाईनं ग्लासात पाणी घेऊन प्रदक्षिणा घातल्या. पाणी एक थेंबही खाली पडू नये म्हणून त्या ग्लासाकडे आणि पाण्याकडे व्यवस्थितपणे लक्ष दिले. ती जेव्हा परत आली तेव्हा मंदिराच्या पुजारीने महिलेला 3 प्रश्न विचारले. पहिला, तुम्हाला कोणी फोनवर बोलताना दिसलं का? दुसरा, तुम्हाला मंदिरात कोणी गप्पा मारताना दिसलं का? तिसरा, तुम्हाला कोणी दिखावा करताना दिसलं का? बाई म्हणाली, नाही, मी काही पाहिलं नाही. मग पुजारी म्हणाले की जेव्हा तुम्ही प्रदक्षिणा करत होता तेव्हा तुमचं सर्व लक्ष फक्त ग्लासावरती होतं, जेणेकरून त्यातून पाणी पडू नये म्हणून तुम्हाला काहीही दिसलं नाही. आता जेव्हाही तुम्ही मंदिरात याल तेव्हा तुमचे लक्ष फक्त परमेश्वराकडे केंद्रित करा, मग तुम्हाला काहीही दिसणार नाही. तुम्हाला सर्वत्र चोहीकडे फक्त देवच देव दिसेल. अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.